स्वच्छ भारत मिशन अंतर्गत स्वच्छता ही सेवा जिल्हा परिषद पुणे यांच्या दोन हजार तेवीस उपक्रमाअंतर्गत शिरूर तालुक्यातील शिक्रापूर येथे स्वच्छता पंधरवडा राबवण्यात येत असून आज सोमवार दिनांक पंचवीस ला शिक्रापूरचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, प्रशासकीय अधिकारी, ग्रामसेवक तसेच आजी माजी ग्रामपंचायत सदस्य, आशा वर्कर, अंगणवाडी सेविका तसेच शिक्रापूर समस्या व उपाय ग्रुपचे सर्व सदस्य, सफाई कर्मचारी, विद्याधाम प्रशालाचे विद्यार्थी व शिक्षक सहभागी झाले होते. या सर्वांनी स्वयंस्फूर्तीने या स्वच्छता मोहिमेत सहभाग घेतला.
पुणे अहमदनगर रस्त्यावर एक प्रमुख गाव असलेलं हे शिक्रापूर गाव आहे आणि या गावामध्ये आता स्वच्छता अभियान पंधरवडा सुरू आहे. शिरूर पंचायत समितीचे विस्तार अधिकारी आणि ज्यांनी या शिक्रापूर गावचं काही काळ ग्रामविकास अधिकारीपद यशस्वीपणे सांभाळलं आहे ते विस्तार अधिकारी राठोड आहेत. या स्वच्छता मोहीम अभियानासंदर्भात काय म्हणतात पाहूया.
पुणे जिल्हा परिषद पुणे, पंचायत समिती शिरूर आणि ग्रामपंचायत शिक्रापूर, त्याचप्रमाणे या गावात सामाजिक उपक्रम राबवणारे जे काही तरुण धडाडीचे कार्यकर्ते आहेत, महिला बचत गट आहे, आशा सेविक स्वयंसेविका आहे, सर्व ग्रामपंचायत कार्यकारी मंडळ, त्यांचे सरपंच, उपसरपंच यांच्या माध्यमातून स्वच्छता, त्याचप्रमाणे विद्याधाम प्रशाला, त्याचप्रमाणे सर्व कार्यकर्ते स्वच्छता अभियानमध्ये सहभागी असलेले यांच्या माध्यमातून आज आम्ही हा उपक्रम राबवत आहोत. जिल्हा परिषदने एक अभिनव असा उपक्रम या ठिकाणी संपूर्ण जिल्ह्यामध्ये राबवण्याचं ठरवलेलं आहे. त्यामध्ये स्वच्छता हीच सेवा हा पंधरवाडा पंधरा सप्टेंबर ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंती दिनापर्यंत म्हणजे दोन ऑक्टोबरपर्यंत, पंधरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर अशा कालावधीत विविध उपक्रम त्या ठिकाणी शासनाने राबवायचे ठरवलेले आहे आणि त्या पद्धतीनंच त्याच धर्तीवर आज हा आमचा शिक्रापूर ग्रामपंचायतीमध्ये स्वच्छतेचा जो अभियान आहे तो चालू आहे. सदर अभियानामध्ये शिक्रापूर समस्या ग्रुप असेल, ग्रामपंचायतचे सर्व सन्मान्य पदाधिकारी असतील, अधिकारी असतील, सर्वजण या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. बहुसंख्येने आज या ठिकाणी विद्याधाम प्रशालेचे जवळपास दीडशे ते दोनशे विद्यार्थी आणि सर्व त्यांचा स्टाफ या आमच्या मोहिमेमध्ये सहभागी झालेला आहे. अशाच प्रकारे जर आपण आपल्या गावाची नियमितपणे दर पंधरा दिवसाला शासनांनाही कुठल्याही शासनाकडून परिपत्रकाची किंवा आदेशाची वाट न पाहता प्रत्येक नागरिकांनी जर आपण स्वच्छतेचा उपक्रम राबवला तर निश्चितच आपल्या गावात ही दुर्गंधी, ही घाण कुठेही दिसणार नाही. आणि यासाठी आम्ही पंचायत समितीच्या माध्यमातून, जिल्हा परिषदच्या माध्यमातून आदरणीय जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी या तालुक्याचे भूमिपुत्रच आहेत रमेशजी चव्हाण साहेब, आमचे गटविकास अधिकारी आदरणीय महेशजी डोके साहेब यांच्या नेतृत्वाखाली ही अभियान जे आहे आम्ही यशस्वीपणे केवळ फोटोपुरतं न राबवता प्रत्यक्ष काम करून हे अभियान यशस्वी करणार आहोत. धन्यवाद.
तसेच पंचायत समितीचे विस्तार अधिकारी राठोड बाबूसाहेब, तसेच ग्रामपंचायतचे ग्रामविकास अधिकारी शिवाजी शिंदेसाहेब, तसेच आमचे सर्व सदस्य, तसेच व्हॉट्सअप समस्या ग्रुप असेल, आशा वर्कर असेल, शाळेचे अनेक विद्यार्थी असेल, या शिक्रापूरची लोकसंख्या साधारण एक लाखाच्या आसपास आहे आणि रोज साधारण बारा ते पंधरा टन कचरा निघ निघत आहे. त्या म पंधरा कचरा भारत मिशन स्वच्छता अंतर्गत पंधरवड्यानिमित्त आपण या गावामध्ये दर पंधरा दिवसातून अशी स्वच्छता मोहिमेचा कार्यक्रम आपण आयोजित करणार आहोत. या कार्यक्रमाला सर्व शिक्षक असतील, विद्यार्थी असतील, समस्या व्हॉट्सअप ग्रुप असेल, आशा वर्कर असेल, तसेच विविध संघटनाचे पदाधिकारी असेल, हे सर्व या कार्यक्रमात सहभागी होत असतात. इथून पुढे आपण भविष्यकाळामध्ये अशाच प्रकारची प्रत्येक पंधरा दिवसांनी आपण ही मोहीम स्वच्छता मोहीम राबवूया आणि गाव स्वच्छ करण्याचा प्रयत्न करूया.
आज या ठिकाणी स्वच्छता पंध पंधरवड्याचं आपल्या जिल्हा परिषदेकडून, पंचायत समितीकडून जे आयोजन करण्यात आलं त्यामध्ये आमचे मार्गदर्शक राठोड, विस्तार अधिकारी राठोड भाऊसाहेब आणि आमचे सर्वच ग्रामपंचायत सदस्य असतील, सरपंच असतील आणि आमचे ग्रामसेवक शिंदे भाऊसाहेब असतील, यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली हा जो स्वच्छता मोहीम राबवण्यात आली त्यामध्ये सर्वांनीच खूप मोलाची भूमिका बजावलेली आहे. फक्त फोटो सेशन न करता खऱ्या अर्थाने या ठिकाणी स्वच्छता झालेली दिसून येते. गावात नागरिक वाढते नागरीकरणामुळे इतका समस्या झालेली आहे कचऱ्याची की गेल्या वर्षी पाहिलं तर या ठिकाणी उभं रा राहता येत नव्हतं, इतका कचरा होता. तर मागच्या वर्षात दोन तीन वेळा आम्ही स्वच्छता मोहीम अशी घेतलेली आहे आणि आपला जो गावचा कचरा होता तो एकाच ठिकाणी टाकला जायचा नदीच्या साईडला, त्याचं पण आम्ही योग्य असं नियोजन करून कचरा या ठिकाणून हलवला आहे. त्याच्यामुळं काय झालं की एकतर जी डासांची समस्या होती त्यामुळं लोक आजारी पडायची, तिथल्या स्थानिक नाग नागरिकांना खूप त्रास होता, त्याकडं कोणी लक्ष दिलं जात नव्हतं त्याचं. आणि त्या कचरा उचलल्यामुळं नागरिकांना थोडासा दिलासा मिळाला आहे, आरोग्याच्या तक्रारी थोड्या कमी झाल्यात. त्याचप्रमाणे जो कचरा पाण्यात जायचा, नदीच्या साईडला असल्यामुळं कचरा पाण्यात जायचा, पाणी दूषित व्हायचं, त्याचंही त्या कचऱ्याच्या नियोजनामुळे ते थोड्या प्रमाणात कमी झाले. भविष्यात आणखी योजना राबवण्याचा आम्ही प्रयत्न करू. कचऱ्याचं जे आज आपण स्वच्छता अभियान राबवलं आहे त्या हे आता अभियान राबवलं आहे, परंतु गावात वेगळे वेगळे जे ग्रुप आहेत त्यांच्या माध्यमातून एस टी स्टँड असेल, आमचा जुना पूल असेल किंवा गावातले वेगळे वेगळे ठिकाणं असतील, त्या त्या ठिकाणी स्वच्छता ही वेळोवेळी केलीच जाते आणि अशा प्रकारचं अभियान खऱ्या अर्थाने गावाला हितकारक आहे. आम मला वाटतं की महिन्यातून पंधरा दिवसांनी, आता हा पंधरवडा आहे, पण पंधरा दिवसांनी एकदा तरी गावात स्वच्छता झाली पाहिजे आणि त्या दृष्टीने आम्ही सर्वजण प्रयत्न करू, अशी मी आपणास ग्वाही देते. धन्यवाद.
त्या या मोठ्या गावामध्ये शिक्रापूर समस्या नावाने जो हा युवकांचा ग्रुप आहे, या ग्रुपच्या माध्यमातून गावातील विविध समाजकार्यामध्ये नेहमीच सक्रिय असणारे या ग्रुपचे कार्यकर्ते आहेत. या ग्रुपचे सन्माननीय सदस्य स्वप्नील महाजन आहेत. काय हा ग्रुप या शिक्रापूर सारख्या मोठ्या गावामध्ये संकल्पना राबवतोय, पाहूयात.
गेले एक वर्षापासून आम्ही शिक्रापूर समस्या आणि उपाय या ग्रुपच्या माध्यमातून आम्ही गावामधल्या ज्या छोट्या छोट्या समस्या आहेत, मोठ्या समस्या आहेत, त्या समस्यांचा उपाय म्हणून आम्ही सर्व ग्रामस्थ आणि आम्ही सर्व युवक मिळून या समस्यांचा उपाय शोधत असतो. जसंच की बऱ्याच दिवसापूर्वी आमचा जुना पूल हा अतिशय घाणेरड्या अवस्थेत होता, एस टी स्टँड घाणेरड्या अवस्थेत होतं. ते आम्ही सर्व युवक एकत्र येऊन ते स्वच्छ करायचा आम्ही उपक्रम राबवलेला आहे. तसेच आज आपण जो स्वच्छता पंधरवडा साजरा करत आहोत, जिल्हा परिषदेच्या माध्यमातून, पंचायत समितीच्या माध्यमातून, शिक्रापूर ग्रामपंचायतच्या माध्यमातून, तसेच <clears throat> आपले जे बी डी ओ आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण हे सर्व स्वच्छता अभियान आज या ठिकाणी राबवत आहोत. मी आपल्या माध्यमातून शिक्रापूर स समस्त ग्रामस्थांना एक आवाहन करू इच्छितो की आपण आपला परिसर स्वच्छ केला तर आपलं गाव आपोआप स्वच्छ राहणार आहे. तर सर्वांनी स्वच्छतेला प्राधान्य दिलं पाहिजे. भारत स्वच्छता अभियानाच्या अंतर्गत आपण सर्वांनी स्वच्छता राखली पाहिजे, एवढं मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो.
केंद्र शासन, पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी, त्याचबरोबर आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब आणि एकूण केंद्र शासन, राज्य शासन यांचं धोरण जे आहे ते गाव तिथं स्वच्छता असली पाहिजे, परिसर स्वच्छ असला पाहिजे असं शासनाचं धोरण आहे. आणि याला अनुसरून पंधरा सप्टेंबर ते महात्मा गांधी जयंती दोन ऑक्टोबरपर्यंत हा जो कालावधी आहे तो ग्राम स्वच्छता अभियान म्हणून शासनाने जाहीर केलेला आहे. आणि त्या दृष्टिकोनातून जिल्हा परिषद पुणे, पंचायत समिती शिरूर आणि त्यांचे सर्व पदाधिकारी यांनी सूचित केल्याप्रमाणे शिक्रापूर गावचे सरपंच रमेशजी गडदे, त्याचबरोबर उपसरपंच मोहिनीताई मांढरे आणि सर्व ग्रामपंचायत सदस्य, त्याचबरोबर शिक्रापूर समस्या व उपाय ग्रुप आणि शिक्रापूर ग्रामस्थ यांच्या वतीने शिक्रापूर नगरीमध्ये आज खूप मोठ्या प्रमाणात हा स्वच्छतेचा कार्यक्रम हाती घेण्यात आला. सकाळी साडेआठ वाजता आमचे ज्युनियर कॉलेजचे विद्यार्थी आणि आम्ही बरेचसे शिक्षक या ठिकाणी या मोहिमेमध्ये आम्ही सहभागी झालेलो आहोत. आणि ग्रामपंचायत शिक्रापूरचा जो परिसर आहे, खास करून स्मशानभूमीचा जो परिसर आहे की ज्या ठिकाणी सहसा माणसं जायला जात नाहीत, त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात स्वच्छतेचं काम आमच्या विद्यार्थ्यांनी आणि या युवक वर्गांनी पार पाडलेलं आहे. बराचसा भाग आज स्वच्छ झालेला आहे शिक्रापूर नगरीचा. परंतु आज शिक्रापूर नगरीचे सरपंच आणि ग्रामपंचायतीची सर्व टीम यांनी ठरवलेलं आहे की असा जो कार्यक्रम आहे तो दर पंधरा दिवसाला झाला पाहिजे, म्हणजे परिसर जो आहे तो स्वच्छ राहील. शिक्रापूर जे गाव आहे ते हायवेच्या कडेला असलं गाव आहे. या ठिकाणी लोकसंख्या मोठ्या प्रमाणात राज्यभरातून या ठिकाणी नागरिक उपजीविकेसाठी येत असतात आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जी कचरा आहे त्याची विल्हेवाट लावणं ही काळाची गरज आहे आणि त्या दृष्टीने नियोजन करणं हा फार महत्त्वाचा भाग आहे. शिक्रापूर ग्रामपंचायतीने हा चांगला उपक्रम हाती घेतलेला आहे. आमची प्रशाला शालेय विद्यार्थी निश्चितच या उपक्रमामध्ये आम्ही सुद्धा सहभागी राहू. जिथं जिथं त्यांना आमची आवश्यकता असेल त्या ठिकाणी आमचं सहकार्य केलं आम्ही त्यांना देऊ, असं या ठिकाणी मी ग्वाही देतो. धन्यवाद.
तर यापुढे पंधरा दिवसांनी गावात सर्वांच्या सहभागातून ग्राम स्वच्छता अभियान राबवण्यात येणार असल्याचे सरपंच रमेश गडदे यांनी समाजशील न्यूजशी बोलताना सांगितले. आज शिक्रापूर येथील स्मशानभूमी, बाजारस्थळ, बस स्थानक परिसर या अभियानातील सर्वांनी श्रमदान करून स्वच्छ केला. या अभियानाबाबत शिरूर पंचायत समितीचे विस्तार अधिकारी आर आर राठोड यांनी आपले मनोगत व्यक्त केले. आज सकाळी आठ वाजता शिरूरचे गट विकास अधिकारी महेश डोके यांच्या मार्गदर्शनातून शिक्रापूर येथे ग्राम स्वच्छता अभियान राबवण्यास सुरुवात झाली. विद्याधाम प्रशालाजवळील बाजार मैदान, जुना पूल, शिक्रापूर बस स्थानक व परिसरात स्वच्छता करण्यात आली. ग्रामपंचायत शिक्रापूर, शिक्रापूर समस्या व उपाय ग्रुप यांच्या संकल्पनेतून आज ही स्वच्छता मोहीम प्रभावपणे राबवण्यात आली. यावेळी शिरूर पंचायत समितीचे विस्तार अधिकारी आर आर राठोड, ग्रामविकास अधिकारी शिवाजी शिंदे, सरपंच रमेश गडदे, उपसरपंच मोहिनीताई मांढरे, माजी सरपंच मयूर करंजे, माजी उपसरपंच सुभाषराव खैरे, ग्रामपंचायत सदस्य पूजाताई भुजबळ, ग्रामपंचायत सदस्य वंदनाताई भुजबळ, शिक्रापूर समस्या व उपाय ग्रुपचे सर्व सदस्य, विद्यार्थिनी, महिला मोठ्या संख्येने या उपक्रमात सहभागी झाले होते. संपादक देवकीनंदन शेटे, Samajsheel News, शिरूर, पुणे.